नमस्कार मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये कापसाचे बाजारभाव पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपण आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा आणि हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर सुरुवात करूया अमरावतीपासून. या ठिकाणी केला आहे चोपन्नशे बासष्ट रुपये, तर सिल्लोडला आपल्याला पाहायला मिळतोय छप्पनशे रुपये, किनवटला या ठिकाणी बावनशे रुपये पाहायला मिळतोय, तर रायगावला या ठिकाणी चोपन्नशे पन्नास, तर राजुरा बाजार समितीला या ठिकाणी त्रेपन्नशे एकसष्ट रुपये, तर भद्रावतीला या ठिकाणी एकावन्नशे अकरा, तर जालन्याला या ठिकाणी त्रेपन्नशे पंचवीस रुपये सरासरी, तर जाफराबादला आपल्याला चोपन्नशे रुपये पाहायला मिळाला. त्याच खालोखाल पाहतोय उमरेडला त्रेपन्नशे, तर कंट्रोलला बावनशे रुपये पाहायला मिळाला. खामगावसुद्धा या ठिकाणी त्रेपन्नशे रुपये, तर वर्ध्याला चोपन्नशे. त्याच खालोखाल किल्ले थारूर पाहतोय चोपन्नशे पंच्याहत्तर, तर पुलगावला या ठिकाणी पंचावन्नशे सत्तर, तर सोनपेठला त्रेपन्नशे पन्नास, तर जालना बदनापूरला या ठिकाणी पंधरा तारखेचे पाहतोय त्रेपन्नशे पन्नास. तर मित्रांनो, या ठिकाणी फक्त जालना बदनापूरचा पन चा पंधरा पंधरा जानेवारीचे बाजारभाव होते, बाकी बाजारभाव सोळा जानेवारी म्हणजे आजचे बाजारभाव आपल्याला सांगितले गेलेत. तर मित्रांनो, हे होते कापसाचे बाजारभाव आणि अशाच प्रकारचे बाजार बाजारभावाचे व्हिडिओज आपल्या यूट्यूब चॅनलवर येत असतात, ते पाहण्यासाठी तुम्ही आपला यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा व त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा. तर पुन्हा भेटूया मित्रांनो, तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.